नवीन संच मान्यता, शासन निर्णय व शिक्षकांना टीईटी अनिवार्य न करण्याबाबत शिक्षण मंत्री दादा भुसेंना धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाचे निवेदन. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांना आज धुळे जिल्हा प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीने निवेदन देण्यात आले. सदर या निवेदनात म्हटले आहे की नवीन संच मान्यता, शासन निर्णय व शिक्षकांना टीईटी अनिवार्य न करणे संदर्भात आज निवेदन देण्यात आले. जिल्ह्यातील प्राथमिक शिक्षक यांच्या प्रलंबित समस्यांच्या संदर्भात सोडवणूक करून राज्यातील तमाम प्राथमिक शिक्षकांना न्याय मिळवून द्यावा. या संदर्भात दादाजी भुसे मंत्री, शिक्षण मंत्री यांच्याशी चर्चा करून निवेदन देण्यात आले.
आपले आभार, आपण वेळ दिला आणि उपबाजार समिती पण दिली आम्हाला.
यावर मंत्री यांनी सांगितले की आपले निवेदन मी शिक्षण विभागाला देतो व पाठ पाठपुरावा करून योग्य तो मार्ग काढण्यात येईल असे आश्वासन दिले. या प्रसंगी संघाचे संजय पोद्दार, राज्य उपाध्यक्ष गमन पाटील, जिल्हाध्यक्ष जिल्हा नेते मनोहर शिंदे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राकेश पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विजय देवरे आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर सदर निवेदनात म्हटले आहे की पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करावा. शासन निर्णयामुळे प्रत्यक्ष विद्यार्थी शाळेत शिक्षण घेत असताना फक्त आधार वैधता निकष लावल्यामुळे अनेक शिक्षक अतिरिक्त ठरण्याचा धोका निर्माण झाला असून त्याबरोबर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार आहे. विद्यार्थी हित लक्षात घेऊन विद्यार्थी पडताळणी करून संच मान्यता व्हावी. सन दोन हजार तेरा पूर्वीच्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी परीक्षेत सूट देण्याबाबत आपल्या पातळीवरून राज्य शासनामार्फत उचित कारवाई करण्यात यावी. प्राथमिक शिक्षकांच्या पदोन्नती या सेवा ज्येष्ठतेनुसारच व्हाव्यात, यासाठी पदोन्नतीसाठी टीईटीची अट शिथिल करावी. बी एल ओ व इतर शैक्षणिक कामातून प्राथमिक शिक्षकांचे कायमस्वरूपी मुक्तता करून त्यांना पूर्णवेळ अध्ययन अध्यापनासाठी मिळावा. बारा व चोवीस वर्ष पूर्ण झालेल्या प्राथमिक शिक्षकांना वरिष्ठ व निवड श्रेणी विना अट तात्काळ मंजूर करण्यात यावे, अशा विविध समस्यांसंदर्भात आज निवेदन देऊन सखोल चर्चा करण्यात आली.